Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शेतामध्ये पाणी भरण्यासाठी आलेल्या मजुराला गहू देण्यास नकार देऊन दगडानं मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. ही घटना राहुरी तालुक्यातील मानोरी या ठिकाणी वीस मे रोजी घडली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये चार जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छबू देवराम मोरे हे श्रीगोंदा तालुक्यातील चांडगाव येथील रहिवासी आहेत. ते मागील तीन महिन्यांपासून राहुरी तालुक्यातील मानोरी या ठिकाणी रुपेश तनपुरे यांच्या शेतामधील गव्हाच्या पिकाला पाणी भरण्यासाठी एकरी अडीच पोते याप्रमाणे मजुरीवरती काम करत होते. त्यांनी एकूण पाच एकर शेतीमधील गव्हाच्या पिकाला पाणी भरलं होतं. वीस मे रोजी छबू मोरे हे त्यांच्या वाट्याचे साडेबारा पोते गहू आणण्यासाठी शेतीमालक रुपेश तनपुरे यांच्याकडे त्यांच्या घरी गेले होते. त्यांनी रुपेश तनपुरे यांना कामाच्या मोबदल्याचे साडेबारा पोते गहू मागितले. त्यावेळी दोघांमध्ये वाद निर्माण झाले आणि रुपेश तनपुरे आणि इतर आरोपींनी छबू मोरे यांना दगडानं मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली आहे. छबू देवराम मोरे यांच्या फिर्यादीवरून आरोपी रुपेश तनपुरे आणि इतर तीन अनोळखी इसम अशा चार जणांवरती मारहाण आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.